नमस्कार. अ, जिभेचा कॅन्सर जेव्हा थोडा ॲडव्हान्स स्टेजमधला असतो, तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यामधला असतो, तेव्हा थोडीशी एक्सटेन्सिव्ह सर्जरी, थोडी मोठी सर्जरीची गरज ही पेशंट्सना असते. जनरली तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यामधील आजार हा जिभेचा एक पन्नास टक्केपेक्षा जास्त भाग इन्व्हॉल्व केलेला असतो, जेव्हा आजार हा तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यात जातो तेव्हा. अशा प्रकारच्या अ, आजारांमध्ये अ, हा आजार मानेमध्ये पसरायची शक्यता असते, मानेमधील लसिका ग्रंथींना पसरायची शक्यता असते. जेव्हा आजार हा मध्यभाग क्रॉस करून दुसऱ्या बाजूला जातो तेव्हा दुसऱ्या बाजूच्या मानेमध्ये पण असा आजार पसरायची शक्यता ही दाट राहते. त्यामुळे अ, तो जिभेचा ज्या भागामध्ये कॅन्सर आहे तो भाग त्याच्या एक सेंटीमीटरच्या नॉर्मल भागासकट काढणे आणि मानेमधील दोन्ही बाजूच्या लसिका ग्रंथी किंवा लिम्फ नोड्स काढणे, अशा प्रकारची सर्जरी या ॲडव्हान्स्ड स्टेजमधल्या कॅन्सरच्या, जिभेच्या कॅन्सरच्या पेशंट्सना लागते. त्यानंतर तिथे जो जिभेच्या जागी जो डिफेक्ट झालेला आहे, जो खड्डा तयार झालेला आहे, तो पूर्ववत करण्यासाठी मेनली दोन प्रकारच्या प्लास्टिक सर्जरीज या वापरल्या जातात. एकामध्ये अ, मांडीच्या इथून तिथला स्नायू आणि त्वचा ही घेऊन ती जिभेच्या शेपची केली जाते आणि ती मानेमधील रक्तवाहिन्यांना जोडली जाते, ज्याला अँटीरोलॅटरल थाय फ्लॅप, फ्री फ्लॅप असं म्हणतात. ही सर्जरी ही थोडीशी रिस्की असते, ह्याच्यामध्ये फ्लॅप फेल्युअरचे थोडेसे चान्सेस असतात, पण जर अ, ही फ्लॅप सक्सेसफुल झाली तर नंतरचे जे स्वॅलोईंग रिलेटेड, गिळण्याचे आणि स्पीच रिलेटेड म्हणजे बोलण्याची क्लॅरिटी आहे ही खूप जास्त प्रमाणात चांगली राहू शकते. दुसरा प्लास्टिक सर्जरीचा पर्याय असतो की छातीच्या इथून मांस आणि त्वचा घेऊन ती जिभेच्या जागी सेम जिभेच्या शेपची करून तिथे लावणे. यामध्ये सुरुवातीला बल्क आणि व्हॉल्यूम चांगला येतो, पण नंतर नंतर कालांतराने अ, जसा जसा त्याचा यूज कमी होतो तसा तो स्नायू थोडा आकुंचन पावतो आणि ती तिथला व्हॉल्यूम लॉस हा जाणवू लागतो. अ, अशा प्रकारे तयार केलेली, कृत्रिमरित्या तयार केलेली जीभ ही अगदी आधीच्या जिभेसारखी तिची हालचाल होऊ शकत नाही, त्यामुळे बोलण्यामध्ये आणि गिळण्यामध्ये थोडाफार हा डिफेक्ट राहतो. अशा प्रकारच्या सर्जरीनंतर अ, त्याच ऑपरेशनच्या वेळी श्वासासाठी इथून एक मार्ग बनवायला लागू शकतो, ज्याला ट्रेकिओस्टॉमी असे म्हणतात. अ, जिभेच्या मागच्या भागाची सर्जरी झालेली असल्यामुळे आणि तिथे प्लास्टिक सर्जरी केल्यामुळे त्या घशाच्या मागच्या भागामध्ये सूज येण्याची शक्यता जास्त असते आणि ज्याच्यामुळे आपली श्वासनलिका बंद होऊ शकते आणि अशा प्रकारे श्वासनलिका बंद होऊन पुढे प्रॉब्लेम येऊ नये यासाठी अ, एक सेफ्टी म्हणून ही इथली ट्रेकिओस्टॉमी नावाची एक श्वास घेण्यासाठी एक प्रोसिजर केली जाते.
जनरली जशी जशी जखम बरी होते, वरची सूज कमी होते, त्यानंतर आपल्याला ही पाईप काढून देता येते. ही परमनंट ट्रेकिओस्टॉमी नाही, ही तात्पुरती केलेली ट्रेकिओस्टॉमी असते. या प्रकारच्या ऑपरेशनसाठी पेशंटला एक पाच ते सात दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहावे लागू शकते. ऑपरेशन नंतर पहिले एक दहा ते पंधरा दिवस पेशंटच्या नाकामधून पोटामध्ये एक ट्यूब असते, ज्याला राईल्स ट्यूब असे म्हणतात, ज्याच्यामधून पेशंटचं फीडिंग केलं जातं, पेशंटला आहार दिला जातो. पेशंटच्या मानेपाशी, छातीपाशी किंवा मांडीपाशी जिथून कि कुठूनही प्लास्टिक सर्जरी केली आहे त्या भागामध्ये पण एक पाईप जोडलेली असते, जिथून घाण पाणी बाहेर येऊ शकते. ही पाईप पण साधारण एक पाच ते दहा दिवस पेशंटला ठेवावी लागते. पेशंटला जनरली डिस्चार्ज केल्यानंतर एका आठवड्यानी परत बोलवलं जातं आणि पेशंटची जखम बघून त्याचे टाके काढणे, एक एक पाईप काढणे या सर्व प्रक्रिया सुरू होतात. तोपर्यंत पेशंटचा आपण जी गाठ काढलेली आहे, जिभेची गाठ आणि मानेतल्या गाठी, याचा एक फायनल रिपोर्ट आलेला असतो, हिस्टोपॅथ रिपोर्ट आलेला असतो आणि तो बघून पेशंटला गरजेप्रमाणे रेडिएशन थेरपी किंवा किमोथेरपी किंवा दोन्ही अशा डिपार्टमेंटला पाठवलं जातं. सो ॲडव्हान्स जिभेच्या कॅन्सरसाठी जिभेची गाठ पूर्णपणे काढणे, मानेतील दोन्ही बाजूच्या गाठी काढणे, योग्य त्या प्रकारची प्लास्टिक सर्जरी करणे, तात्पुरती कव्हरसाठी श्वासासाठी मार्ग बनवण्यासाठी इथून ट्रेकिओस्टॉमी करणे आणि नंतर या सर्जरीमधून रिकव्हरी झाल्यानंतर रेडिएशन थेरपी आणि किमोथेरपी देणे ही या प्रकारच्या टप्प्यातल्या आजाराची पूर्ण ट्रीटमेंट असते. धन्यवाद.